इकडून वरून जाऊया. भाऊच्या धक्काला जायला निघालो आहे. सकाळचे 5 वाजलेत. आता टॅक्सी पकडून आता चाललो आहे. राईट आता घेतोय. भाऊचा धक्का, भाऊचा धक्का आलेला आहे. बघा किती गर्दी आहे. खेकडे 1500 ना? 1500ला आहे. हो खेकडे बघा कसे माल. मामा बोल, रघु मामा कितीला आहे? 1200. 1200ला खेकडेच आहे बघा. हे मांदिले इकडे. ते आपला मित्र आहे अनिल, पवईला धंदा आहे फिशचा, अनिल पाखरे. ते घेतोय घेतोय काय? कितीला बोलला अनिल? कितीला बोलला? 1200ला आहे बघा. पडेल बा, पडेल, थांब. 1200ला घेतले.
रात 3 बार जाता है बाबू। वो देख माल देख, पूरा भरा ये देख, ये देख तेरा घाटा नहीं होएगा, देख नीचे आ रहा अच्छा रहता।
कितीला घेतला?
24।
कम 24. तो कम कम करतो ना.
नहीं नहीं,
2400ला घेतले बघा. 24ला खेकडे घेतले.
ये 400 रुपये किलो जाएगा, 1 किलो का जैसा होएगा देखो।
बघा खेकडा बघा केवढा आहे. हे 1 किलोचा आहे, 1 किलोचा खेकडा आहे बघा. अनिल भाऊ
100 रुपये का।
बर्फ तोडतोय. अनिलने माल इकडे ठेवला आहे, रावण मारून येतो आता. चल निघूया. चल.
असा माल घ्यायला लागतो. हे तर गर्दी आता.
बोटी लागले. भाऊ किती? 2500ला. फिश कसं देतोय? तेव्हा माल घेतला अनिलने घेतलाय, मी पण घेतलाय. प्रॉन्स घेतलेत, झिंगा आणि मुशी घेतली. डायरेक्ट पवईला निघू आम्ही आता. घेतले मी 100चे. मांदेली घेतली आहे. हा वो डाल दो ना वो वाला.
और कुछ कोलबी वोलबी?
नहीं नहीं, गोल भी लिया है गाडी में. मांदेलीने मुळे घेतले. अनिल पुढे गेलाय, वाट बघत असेल आता. अनिलने घेतलाय माल. मी बघितले मुळे घेतलंय, शिंगळा घेतलाय आणि मांदेली घेतलंय. इकडे हे बघा मुशी, 8 मुशी घेतलंय. मावरा सगळा माल घेऊन निघाले आम्ही आता.
अरे क्या हो रहा है यार, तू फोन करके मेरे हाथ में देना चाहिए तो उसके हाथ में ही दी, मैं माल लेके निकल गया मालूम. तो एक बार फोन तो करना चाहिए रफीक, मैं इसके हाथ में दूँ क्या उसका, मैं तो बताया था इसके हाथ. हाँ ठीक है.
माल आता रिक्षामध्ये भरलाय. इथून रिक्षा पकडली. हा कुठला आहे? गोवंडी हायवे. आता इथून डायरेक्ट आम्ही पवईला निघतोय. चला, आपला अनिल मित्र आहे, फिशचा धंदा आहे पवईमध्ये. या कधी आलं तर फिश घ्यायला IT मार्केटला. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बाय.